आत्ताची सर्वात मोठी बातमी, एस टी बसचा भीषण अपघात, अनेक प्रवासी जखमी. चाकूर तालुक्यातील नांदगाव पाटीजवळ तीन मार्च दोन हजार पंचवीस सोमवारी भर दुपारी बसचा अपघात झाला. अहमदपूरहून लातूरकडे जाणारी बस क्रमांक एम एच वीस बी एल सोळा तेरा चाकूर घरणी मार्गे लातूरला जात असताना नांदगाव पाटीजवळ दुभाजकानजीक मोटारसायकल स्वाराला वाचवण्याच्या नादामध्ये सदरील बस ही दुभाजक ओलांडून पलटी झाली. यात अनेकांना आपले हातपाय गमवावे लागले आहेत. यांच्यावरती त्वरित यांना पुढील उपचारासाठी लातूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. संबंधितावरती आता उपचार सुरू असून अनेकांना मात्र आपले हातपाय गमवावे लागले आहेत. या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी सी सी टी व्ही फुटेजच्या मा माध्यमातून आपण पाहिलात तर लक्षात येईल की कशा प्रकारे हा अपघात घडला आहे. या अपघातामध्ये स्पष्ट झालेलं आहे की दुचाकी स्वारांना आता वाहतुकीच्या नियमांचं पालन करणं प्रचंड गरजेचं आहे. यापूर्वीही अशाच प्रकारचा अपघात याच ठिकाणी घडला होता. दुचाकी स्वाराने अशाच प्रकारे या ठिकाणाहून जात असताना इकडे तिकडे न पाहता सरळ हा नॅशनल हायवेचा रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करत असतानाच त्या ठिकाणी एका चारचाकी वाहनाने त्याला उडवलं होतं आणि त्याचाही जागीच अंत झाला होता. परंतु या ठिकाणी मात्र बस चालकाने सावधगिरी बाळगत संबंधित दोन चू दुचाकी दुचाकीवरती जाणाऱ्या दोन व्यक्तींचे प्राण वाचवण्यासाठी आपलाच जीव धोक्यात घातलेला आहे.
ये आ रहा है
या ठिकाणी आता ही सर्वात मोठी घटना घडलेली आहे.
तर लाईव्ह वाटतं.
दुचाकी स्वाराला वाचवण्याच्या नादामध्ये बसचे नियंत्रण सुटले आणि हा अपघात या ठिकाणी घडून आला.
तेरा चाळीस आहे ना आता.
सरळ सरळ बस ही दुसऱ्या रस्त्यावर जाऊन पडली आणि या ठिकाणी हा मोठा भीषण अपघात घडून आला आहे.
है ना.
सुशील वाघमारे, Mahavarta news, Chakur, Latur.
लेकिन उनकी.